नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता आठवीसाठी केंद्र सरकारने आयोजित केलेली राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटकांसाठी जे शिष्यवृत्ती परीक्षा आहे किंवा ज्या परीक्षेला आपण N M M S परीक्षा असं म्हणतो, त्या परीक्षेचा संबंधामध्ये विचार करणार आहोत. खरोखरच ही परीक्षा विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी एक प्रेरणादायी ठरणार आहे. याशिवाय जे विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत त्या विद्यार्थ्यांना आपल्या स्वतःच्या बुद्धीची चमक दाखवून स केंद्र सरकारतर्फे दरवर्षी पंधरा हजार रुपये या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. दरवर्षी पंधरा हजार म्हणजे आठवीची तुम्ही परीक्षा दिल्यानंतर नववीला पंधरा हजार मिळतील, दहावीला पंधरा हजार मिळतील, अकरावीला पंधरा हजार आणि बारावीला पंधरा हजार. अशा पद्धतीनं तुम्हाला चार वर्षामध्ये साठ हजार रुपयाची शिष्यवृत्ती ही केंद्र सरकारतर्फे मिळणार आहे. मुलांनो, ही परीक्षा तुमच्या फक्त महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने निश्चित केलेल्या किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकावर आधारित आहे. म्हणजे या पाठ्यपुस्तकाचा अभ्यास आपण करायचा आहे की जो अभ्यास तुम्हाला तुमच्या परीक्षेसाठी निश्चित उपयोगी पडणार आहे. म्हणजे तुम्ही आठवीची परीक्षा चांगली देऊ शकताल, त्याचबरोबर या परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला चांगले गुण मिळू शकतात. अर्थात या परीक्षेसाठी विषयांची निवड करत असताना आपल्याला माहिती आहे की सायन्स आणि सोशल सायन्स, सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे तीन विषय आले, त्याला चाळीस गुण आहेत. तर सोशल सायन्समध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र याला चाळीस गुण आहेत. आणि शंभर मार्काचा पेपर हा आपल्याला मानसिक क्षमता कसोटी, मेंटल ॲबिलिटी टेस्ट यावर असतो. खरोखर ही परीक्षा विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय सोपी आहे, पण त्याच्या काही महत्त्वाच्या ट्रिक्स या ठिकाणी सांभाळणं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. या परीक्षेसाठी कोणत्याही प्रकारचा अभ्यासक्रम वगळलेला नाही, सगळा अभ्यासक्रम या परीक्षेसाठी आहे हे एक लक्षात घ्या. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी की या परीक्षेमध्ये आपल्याला खूप वेळेचं बंधन असतं. म्हणजे दोनशे गुणांची परीक्षा दोनशे प्रश्न हे आपल्याला एकशे ऐंशी मिनिटांमध्ये सोडवायचे असतात. म्हणजे प्रश्नांची संख्या जास्त आणि वेळेची संख्या मर्यादित अशा पद्धतीनं अत्यंत गतिमान पद्धतीनं आपल्याला विचार प्रक्रिया ही निर्माण करावी लागते, त्याची सवय करावी लागते. म्हणजे मग आपल्याला अपेक्षित वेळेमध्ये आपला पेपर हा पूर्ण सोडवावा लागतो. आता हा ही परीक्षा देत असताना आपल्याला माहिती आहे की या परीक्षेमध्ये फक्त आणि फक्त बहुपर्यायी प्रश्नच असतात, दीर्घोत्तरी प्रश्न, लघुत्तरी प्रश्न अशा प्रकारचे प्रश्न नाहीत. म्हणजे बहुपर्यायी प्रश्नांमध्येही चारच पर्याय, या चार पर्यायांपैकी योग्य तो पर्याय निवडून आपल्याला आपलं उत्तर हे छायांकित करायचं असतं. म्हणजे या परीक्षेमध्ये आपल्याला जे काही चार पर्याय दिले आहेत त्या चार पर्यायापैकी मोस्ट सुटेबल अशा प्रकारचा एक पर्याय निवडून त्याचंच मार्किंग करणं हे आवश्यक असतं. पहा, सर्वसाधारणपणे या परीक्षेची माहिती तुम्हाला मी सांगितली. यामध्ये आपल्या भूगोल विषयाला आपल्या भूगोल विषयाला साधारणपणे पंधरा प्रश्न येतात. म्हणजे भूगोल विषयाला पंधरा प्रश्न, इतिहासाला पंधरा प्रश्न, तर नागरिकशास्त्रासाठी दहा प्रश्न असतात. असे चाळीस प्रश्न चाळीस गुणांसाठी. तर विज्ञानामध्ये फिजिक्स दहा गुण, केमिस्ट्री दहा गुण, तर बायोलॉजी दहा गुण, फिजिक्स पंधरा गुण, केमिस्ट्री पंधरा गुण, तर बायोलॉजी दहा गुण अशा प्रकारचे वर्गीकरण हे विज्ञानाच्या पेपरमध्ये असतं. तर वीस मार्कांसाठी आपल्याला गणित हा विषय असतो. गणितामध्ये सुद्धा दहा मार्कांसाठी बीजगणित आणि दहा मार्कांसाठी भूमिती अशा प्रकारचं वर्गीकरण असतं. असा हा शंभर गुणांचा पेपर शालेय क्षमता कसोटीचा, तर शंभर गुणांचा पेपर हा मानसिक क्षमता कसोटीचा असा असतो. भूगोल विषयासाठी जो काही अभ्यास करायचा आहे या अभ्यासक्रमामध्ये आपलं पाठ्यपुस्तक जर आपण पाहिलं तर आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये गणिती भूगोल, मानवी भूगोल, प्राकृतिक भूगोल अशा प्रकारचे मुख्य वर्गीकरण आपल्याला पाहायला मिळतं. शिवाय क्षेत्रभेट किंवा त्याला आपण प्रत्यक्ष भूगोल असं म्हणूया, तर अशा प्रकारचं वर्गीकरण दिसतं. मग या प्रश्न याचा विचार करत असतानाच आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये काही विविध प्रकारच्या आकृती आहेत, नकाशे आहेत, त्यांचाही उपयोग आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यासाठी करता येऊ शकतो. त्यामुळे त्यांचाही अभ्यास तुम्ही नीट व्यवस्थितपणे करावा अशी अपेक्षा आहे. आता इथं आपल्या असं लक्षात येईल पहा की याच्यातील या धड्यांचंही आपण यथासांग या ठिकाणी माहिती घेऊच, त्याच्यावर आधारित काही प्रश्नांचाही सराव आपण घेणार आहोत आणि त्यामुळे आपल्या असं लक्षात येईल का की आपल्याला आपले ही परीक्षा देणं अत्यंत सोपं होईल.
मुलांनो, याकडे जर आपण नीट लक्ष दिलं तर या परीक्षेमध्ये मार्क मिळवणं हे सहज शक्य आहे. फक्त तुमचं वाचन हे सूक्ष्मपणे पाहिजे आणि विचार करण्याची गती ही जास्त पाहिजे. या दोन्हींचा जर संयुक्त मेळ बसला तर या परीक्षेतले सगळेच्या सगळे प्रश्न या ठिकाणी तुम्ही निर्धारित वेळेमध्ये सोडवू शकता. आणि म्हणून आपल्या लक्षात पहा, या परीक्षेत उत्तीर्ण झाल्यानंतर आपण अभिमानानं आपल्या आईवडिलांना, मित्रांना सांगू शकतो की मी या परीक्षेमध्ये राष्ट्रीय स्तरावर या ठिकाणी क्रमांक मिळवलेला आहे आणि मला एवढे एवढे पैसे मिळणार आहेत. मग मला सांगा, तुम्हाला स्वतःचा अभिमान वाटेल की नाही? तर हा अभिमान वाटण्यासाठी म्हणून जिद्दीनं आणि योग्य दिशेनं आपण प्रयत्नाला लागूया. आता इथं आपल्या लक्षात पहा की आपल्या भूगोलाच्या पाठ्यपुस्तकामध्ये आपल्याला असं लक्षात येईल पहा की पहिला धडा आहे, त्या धड्याचं नाव आहे स्थानिक वेळ आणि प्रमाण वेळ. आता आपल्याला माहिती आहे की या पृथ्वीवर मानवाचा उदय झाल्यानंतर मानवाला फक्त दोन गोष्टी प्रथमतः लक्षामध्ये आल्या. त्यामध्ये या पृथ्वीवर त्यांना काही काळ प्रकाशाचा कालावधी अनुभवायला मिळायचा, तर काही काळ अंधाराचा कालावधी अनुभवायला मिळायचा. म्हणजे दिवस आणि रात्र हीच प्रथम दोन कालमापनं या ठिकाणी मानवानं अंमलात आणली. पण त्यानंतर आपल्या लक्षात पहा की वेळेचं महत्त्व, वेळेची गरज ही मानवाला खूप मोठ्या प्रमाणात भासू लागली. आणि म्हणून आपल्या लक्षात पहा की ही कशी या ठिकाणी भावली जाते त्याचा विचार जर आपण केला तर आपल्या लक्षात पहा की पृथ्वीची निर्मिती झाल्यानंतर पृथ्वीला प्रामुख्याने दोन गती प्राप्त झालेल्या आहेत. खरं तर तीन आहेत, पण दोन गती प्रामुख्याने कोणत्या आहेत? एक तर पृथ्वी स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, नंबर वन. पृथ्वी स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, याला पृथ्वीची परिवलनाची गती असं म्हणतात. याला पृथ्वीची परिवलनाची गती असं म्हणायचं. म्हणजे पृथ्वी स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करते, त्यासाठी तिला प्रकाशाचा कालावधी आणि अंधाराचा कालावधी दोन्ही मिळूनचा वेळ लागतो असं आपण म्हटलं तर काही वावगं होणार नाही. म्हणजे दिवस आणि रात्र या दोन्हींचा एकत्रित कालावधी जर आपण घेतला तर आपल्या लक्षात पहा की या पृथ्वीला फिरण्यासाठी लागणारा जो कालावधी आहे त्याचे आपण चोवीस भाग केले आहेत आणि म्हणून चोवीस तासाचा एक दिवस हा पृथ्वीवर पहिला मानला गेला. मग हा दिवस कसा मानला तर एका सूर्योदयापासून सूर्य दुसऱ्या सूर्योदयापर्यंतचा जो कालावधी, त्या कालावधीला आपण एक दिवस असं म्हणतो. एका सूर्योदयापासून दुसऱ्या सूर्योदयापर्यंतचा जो कालावधी त्याला आपण एक दिवस असं म्हणतो. आणि या एका दिवसाचे आपण चोवीस समान भाग केलेले आहे.
त्याला आपण एक तास असं म्हणतो. म्हणजे चोवीस तास म्हणजे आता आपल्या लक्षात येईल पहा की चोवीस तासामध्ये पृथ्वी स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करते. चोवीस तासामध्ये पृथ्वी स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करते. आता हा एक पहिला विचार आपल्या लक्षामध्ये. आता दुसरा विचार या ठिकाणी आपल्या लक्षात येईल पहा की कालमापनासाठी आपल्या लक्षात येईल पहा की या चोवीस तासामध्ये पृथ्वी स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करते, त्याला पृथ्वीचे परिवलन असे म्हणतात. त्याला पृथ्वीचे परिवलन असं म्हणतात. म्हणजे पृथ्वी स्वतःभोवती, पृथ्वी गोल आहे आणि गोलावर तीनशे साठ अंश असतात. त्यामुळे आपल्या लक्षात पहा की पृथ्वी स्वतःभोवती जेव्हा एक फेरी पूर्ण करते तेव्हा ती साधारणपणे तीनशे साठ अंशातनं फिरते असं म्हटलं तर काय वावगं होणार नाही. मग हे तीनशे साठ अंश पृथ्वीला एक फेरी पूर्ण करण्यासाठी लागणारा जो कालावधी आहे तो किती तासांचा आहे, तर तो आहे चोवीस तासांचा. म्हणजे या चोवीस तासामध्ये पृथ्वी स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करते. आणि म्हणून आपल्या लक्षात पहा की जर तीनशे साठ अंशासाठी आपल्याला चोवीस तास लागतात तर एक तासामध्ये पृथ्वी किती रेखावृत्त जाते, पंधरा रेखावृत्त जाते. रेखावृत्त जाते. आता हे रेखावृत्त म्हणजे काय ते आपण पाहूया. प्रथमतः आपल्या लक्षात येईल पहा की समोर लावलेल्या नकाशामध्ये त्या पृथ्वीचा गोल इथं दाखवलेला आहे. या पृथ्वीच्या गोलावर आपल्याला या आडव्या आणि अशा उभ्या रेषा दिसत आहेत. अशा आडव्या आणि अशा उभ्या रेषा दिसत आहेत. या आडव्या आणि उभ्या रेषांची ग्रीड किंवा जाळी या ही काल्पनिक जाळी आहे. कोणत्याही पद्धतीने अशा प्रकारची गाळी जाळी आखलेली नाही. ही जी जाळी आहे ही काल्पनिक जाळी आहे. या काल्पनिक जाळीमध्ये आपल्याला काय दिसतं प्रामुख्याने पहा की इथं या ठिकाणी ही जी आडवी आहे ही सगळी आहेत अक्षवृत्त आणि ही जी उभी आहेत ती आहेत रेखावृत्त. आडवी आहेत ती सगळी आहेत अक्षवृत्त आणि उभी आहेत ती आहेत रेखावृत्त. त्याचा अर्थ आपण बघून घ्या. आपल्याला काय माहिती आहे की इथं या पृथ्वीच्या मध्यावरून एक इथं जाड रेषा दाखवलेली पहा. पृथ्वीच्या बरोबर मध्यावर या ठिकाणी इथे एक जाड रेषा दाखवली आहेत किंवा ही जाड रेषा इथं दाखवलेली, याला काय म्हणतात आपण विषुववृत्त. म्हणजे विषुववृत्त हे पृथ्वीच्या बरोबर मध्यातून गेलेलं आहे आणि या विषुववृत्तामुळं पृथ्वीचे उत्तर आणि दक्षिण असे समान भाग झालेले आहेत. त्या समान भागांना उत्तरेकडच्या भागाला आपण काय म्हणतो, उत्तर गोलार्ध असं म्हणतो, तर दक्षिणेकडच्या भागाला आपण दक्षिण गोलार्ध असं म्हणतो. पृथ्वीवर अशा प्रकारचे जे दोन गोलार्ध तयार झाले आहेत ते विषुववृत्तामुळेच तयार झाले आहेत. तर विषुववृत्तापासून उत्तरेकडे या ठिकाणी आपल्याला उत्तर गोलार्ध, तर विषुववृत्तापासून दक्षिणेकडे आपल्याला दक्षिण गोलार्ध दिसतो. म्हणजे विषुववृत्तामुळं पृथ्वीचे दोन भाग समान भाग झाले. त्या उत्तरेकडील भागाला आपण उत्तर गोलार्ध किंवा नॉर्दर्न हेमिस्फिअर असं म्हणतो, तर दक्षिणेकडील गोलार्ध आपण दक्षिण गोलार्ध किंवा सदर्न हेमिस्फिअर असं म्हणतो. आता आपल्या लक्षात पहा की या मूळ रेखावृत्त जे आहे मूळ अक्षवृत्त जे आहे हे मूळ अक्षवृत्त आपण विषुववृत्त म्हणून मानतो. याने पृथ्वीचे बरोबर समान दोन भाग केलेले आहेत. या मूळ अक्षवृत्ताला आपण शून्य अंश अक्षवृत्त असं म्हणूया. हे पृथ्वीवरील सर्वात जास्त लांबीचे पूर्ण वर्तुळ आहे. पृथ्वीवरील सर्वात जास्त लांबीचे पूर्ण वर्तुळ आहे आणि त्यामुळे आपल्या लक्षात येईल पहा की याच्यापासून उत्तरेला आणि दक्षिणेला, या विषुववृत्तापासून हे इथे याच्यातही विषुववृत्त दिसतं पहा, याच्यापासून याच्या उत्तरेला आणि दक्षिणेला एक एक अंशावर आपल्याला या विषुववृत्ताला समांतर अशा प्रकारची वर्तुळं काढलेली आहेत. विषुववृत्ताला समांतर विषुववृत्ताच्या उत्तरेला आणि दक्षिणेला असे समांतर वर्तुळं काढलेली आहेत, त्यांना आपण अक्षवृत्त असं म्हणतो. ही जी अक्षवृत्त आहेत ती विषुववृत्तापासून उत्तरेला एक एक अंशावर काढल्यानंतर ती आहेत नव्वद. नव्वद अंश हे सर्वात उत्तरेकडचं अक्षवृत्त किंवा याच भागाला आपण नॉर्थ पोल किंवा उत्तर ध्रुव असं म्हणतो. तर विषुववृत्तापासून दक्षिणेला एक एक अंशावर काढलेल्या ज्या अक्षवृत्त आहेत त्यांना दक्षिण अक्षवृत्त असं आपण म्हणूया आणि सर्वात दक्षिणेकडचं अक्षवृत्त म्हणजे या ठिकाणी आपल्याला साऊथ पोल किंवा दक्षिण ध्रुव हे सांगता येईल. म्हणजे दक्षिण ध्रुव ते उत्तर ध्रुव यांच्या दरम्यान एक एक अंशाच्या आपण अक्षवृत्त जी काढलेली आहेत ती दक्षिण ध्रुवापासून विषुववृत्तापर्यंत नव्वद आणि उत्तर ध्रुवापासून विषुववृत्तापर्यंत नव्वद अशा प्रकारचे आपल्याला दिसतात. आता हा भाग जेवढा महत्त्वाचा आहे तसंच आपल्याला इथं नकाशामध्ये असं दिसतंय पहा की हे उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव, उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव यांना जोडणारी ही अशा प्रकारची अर्धवर्तुळं दिसतात. उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव यांना जोडणारी ही आपल्याला अर्धवर्तुळं दिसतात. या अर्धवर्तुळांना आपण रेखावृत्त असं म्हणतो. उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव यांना जोडणारी ही अर्धवर्तुळं जी आहेत या अर्धवर्तुळांना आपण रेखावृत्त असं म्हणतो. ही सुद्धा आपल्या असं लक्षात पहा की इथं मूळ रेखावृत्त मानलेलं इथं पहा मेरिडियन, याला आपण मेरिडियन असं म्हणू, पण या नकाशामध्ये आपल्याला प्राईम मेरिडियन असा एक शब्द वापरलेला इथं पहा. हे जे जाड दिसते ना हे प्राईम मेरिडियन, हे प्राईम मेरिडियन आपल्या लक्षात पहा की लंडन शहरावरून किंवा लंडनचं उपनगर ग्रीनिच या शहरावरून गेलेलं आपल्याला दिसतं आणि म्हणून याला आपण ग्रीनिच प्राईम मेरिडियन असं म्हटलं तरी चालेल. ग्रीनिच मूळ रेखावृत्त, ग्रीनिच मूळ रेखावृत्त. हे ग्रीनिच मूळ रेखावृत्तच्या पूर्वेला आपल्याला इकडं पूर्व गोलार्ध दिसतो.
या मूळ रेखावृत्ताच्या पूर्वेला इकडे पूर्व गोलार्ध, तर मूळ रेखावृत्ताच्या पश्चिमेला इकडे पश्चिम गोलार्ध दिसतो. आता मुलांनो, आपण एकूण चार गोलार्ध पाहिले बरोबर. पहिला काय पाहिला? विषुववृत्तापासूनचा उत्तरेकडचा जो होता त्याला आपण उत्तर गोलार्ध म्हटलं. विषुववृत्तापासून दक्षिणेकडचा जो होता त्याला आपण दक्षिण गोलार्ध असं म्हटलं. मूळ रेखावृत्ताच्या पूर्वेला जो होता त्याला आपण पूर्व गोलार्ध असं म्हटलं आणि मूळ रेखावृत्ताच्या जो पश्चिमेला होता त्याला आपण पश्चिम गोलार्ध असं म्हटलं. आता एक विचार असा आहे की ही अक्षवृत्त रेखावृत्तांची जाळी जी पृथ्वीवर आपण तयार केली, काल्पनिक जाळी आहे, ही काल्पनिक जाळी तयार केली कशासाठी केली? तर या जाळीच्या साहाय्यानं पृथ्वीच्या कोणत्याही भागाचा नकाशा तंतोतंत काढणं, प्रमाणबद्ध काढणं हे आपल्याला शक्य झालं. तत्पूर्वी या ठिकाणी आपल्याला पृथ्वीचा नकाशा काढणं ही अत्यंत अवघड गोष्ट होती आणि म्हणून अशा प्रकारची वृत्तजाळी या ठिकाणी तयार करून ती जर आपण छायांकित केली तर आपल्याला पृथ्वीच्या कोणत्याही भागाचा अचूक नकाशा मिळणं हे शक्य होतं. आणि म्हणून अक्षवृत्त रेखावृत्तांच्या जाळीचा पहिला उपयोग काय, तर अचूक नकाशा तयार करण्यासाठी या अक्षवृत्त रेखावृत्ताच्या जाळीचा महत्त्वाचा उपयोग झालेला आपल्याला दिसतो. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट आपल्या इथं लक्षात काय येते बा, की इथं ही जी रेखावृत्त जी आहेत ही रेखावृत्त ही आपल्याला उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव यांना जोडतात, पण एकूण रेखावृत्तांची संख्या किती आहे? तर मूळ रेखावृत्तापासून पूर्वेला मूळ रेखावृत्तापासून पूर्वेला नव्वद आणि मूळ रेखावृत्तापासून पश्चिमेला नव्वद म्हणजे झाली एकशे ऐंशी. आता इथं आपल्या लक्षात बा, पण मूळ रेखावृत्तापासून पूर्वेला नव्वदपर्यंत जेव्हा आपण जाऊ तेव्हा आपल्या सारख्या की आपण पृथ्वीच्या निम्म्या भागापर्यंत जाऊ, त्या इकडे निम्म्या भागापर्यंत जाऊ. आणि म्हणून आपण अशी कल्पना केली की मूळ रेखावृत्तापासून पूर्वेला जशी रेखावृत्त आपण एक एक अंशाची जर काढायला सुरुवात केली तर ती आपण एकशे ऐंशी काढली आणि मूळ रेखावृत्तापासून पश्चिमेला जेव्हा आपण जाऊ तेव्हा तीही आपण एकशे ऐंशी काढली. म्हणजे पूर्व गोलार्धामध्ये एकूण रेखावृत्तांची संख्या किती? एकशे ऐंशी. आणि मूळ रेखावृत्तापासून पश्चिमेकडे असलेल्या पश्चिम गोलार्धामध्ये रेखावृत्तांची संख्या किती? एकशे ऐंशी. म्हणजे एकशे ऐंशी अधिक एकशे ऐंशी बरोबर एकूण आपल्या लक्षात पहा की तीनशे साठ हा रेखावृत्त आपल्याला पाहायला मिळतात. आणि अक्षवृत्त जर आपण पाहिली तर विषुवृत्तापासून दक्षिणेला नव्वद आणि उत्तरेला नव्वद आणि विषुववृत्त एक असे आपल्याला एकशे एक्क्याऐंशी पाहायला मिळतात. या दोन कन्सेप्ट आपल्या क्लिअर झाल्या की आपल्याला स्थानिक वेळ आणि प्रमाण वेळ समजणं हे सहज सोपं जाईल. म्हणजे जेव्हा सूर्य आकाशात ख मध्यानी येतो तेव्हा ते रेखावृत्त जे आहे ते रेखावृत्त हे बरोबर सूर्याच्या समोर आलं असं म्हणता येईल. I repeat the statement. मी विधान आत्ता असं केलं की जेव्हा एखाद्या ठिकाणी सूर्य हा बरोबर या ठिकाणी खमध्यानी येतो किंवा डोक्यावर येतो असं म्हणतात तेव्हा ते संपूर्ण रेखावृत्त जे आहे हे ते संपूर्ण रेखावृत्त एकाच वेळी सूर्याच्या समोर आलेलं आपल्याला दिसतं.
आणि त्या वेळेला आपण मध्यान्ह झाली असं म्हणतो, दुपार झाली, मध्यान्ह झाली. आणि मग त्या ठिकाणी दुपारचे बारा वाजलेले आहेत असं लावून घड्याळं या ठिकाणी चालवली जातात. मग आता आपल्याला थोडक्यात काय सांगता येईल, सूर्य जेव्हा खमध्यान्ही येतो किंवा ते रेखावृत्त जेव्हा सूर्याच्या बरोबर समोर येतं तेव्हा आकाशामध्ये या ठिकाणी सूर्य हा अन्न उन्नत अंशावर आलेला असतो, जे अधिकाधिक उंचावर आलेला असतो. आणि मग त्यावेळा आपल्या घड्याळामध्ये दुपारचे बारा वाजलेले आहेत अशी संकल्पना मानून देशात जी काय घड्याळ लावली जातात किंवा त्याला आपण स्थानिक वेळ असं म्हणू. स्थानिक वेळ म्हणजे सूर्य आकाशामध्ये जास्तीत जास्त उंचावर येण्याचा वेळ, दुपारचे बारा वाजलेत असं म्हणतात. आता हे दुपारचे बारा वाजलेत असं जेव्हा आपण मानतो तेव्हा आपल्या एक गोष्ट लक्षामध्ये इथे येईल पहा की आपल्याला पुन्हा परत काय म्हणता येईल की पूर्वेकडचे रेखावृत्त ही प प्रथमतः सूर्याच्या समोर येत असल्या कारणामुळं पूर्वेकडच्या रेखावृत्तावर ख मध्यान्ही येण्याची कालावधी हा पहिला असेल, तर पश्चिमेकडच्या रेखावृत्तावरील ख मध्यान्ही येण्याचा कालावधी हा नंतर असेल. म्हणजे याचा अर्थ काय की पूर्वेकडील रेखावृत्तांची वेळ ही पश्चिमेकडील रेखावृत्तांपेक्षा ही पुढं असते. आपण महाराष्ट्र, भारत आपण पूर्व गोलार्धामध्ये आहोत आणि म्हणून या ठिकाणी आपल्या लक्षात पाहिजे मूळ रेखावृत्तापासून आपण पूर्व गोलार्धामध्ये असल्या कारणामुळं आपल्याकडची वेळ ही ग्रीनिचच्या वेळेपेक्षा साडेपाच तासांनी पुढं आहे, कारण आपल्याकडे साडेब्याऐंशी अंश पूर्व रेखावृत्त त्यावरून भारताची प्रमाण वेळ मानलेली आहे. त्यामुळं थोडक्यात आपली वेळ जी आहे ही आपली वेळ प्रमाण वेळेच्या किंवा जागतिक प्रमाण वेळेच्या पुढं आहे साडेपाच तास. आता इथं आपल्या एक गोष्ट लक्षामध्ये येईल पहा की हे पाहिल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल का पूर्वेकडची वेळ ही पुढं आहे, त्या मानानं पश्चिमेकडची वेळ ही मागं असते. पण अशा प्रकारच्या प्रत्येक ठिकाणी सूर्य खमध्यान्ही येण्याच्या वेळा या वेगळ्या असतात. आपल्या कशावरून करतो सूर्य खमध्यान्ही आला? सकाळी जर आपण आपल्या सावलीचं निरीक्षण केलं तर आपल्याला काय दिसतं, सावली खूप लांब पडलेली दिसते. आपली स्वतःची सावली तुम्ही कधीतरी पहा, सकाळी सकाळी सूर्योदयाच्या वेळा आपली सावली खूप लांब असते. पण जसजसा सूर्य हा क्षितिजावरून या ठिकाणी उन्नत अंशावर याचा प्रयत्न करतो तस तसं या ठिकाणी आपल्या लक्षात पहा की आपल्या सावलीची लांबी ही कमी कमी होत जाते. आणि जेव्हा या ठिकाणी ती सावली अतिशय कमी असते तेव्हा आपण सूर्य ख मध्यान्ही आला असं म्हणतो. तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडं आत्ताच बारा आणि तेरा चौदा तारखेंना महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये सूर्य ख मध्यान्ही येणार आणि त्यावेळा आपली सावली शून्य होणार आहे. सावलीत पडणार नाही, आपल्या पायात सावली पडणार आहे. हा अनुभव तुम्ही जरूर घेऊन बघावा की सावली सर्वात कमी पडणं. आता इथं आपल्या लक्षात येईल पहा की ही त्या ठिकाणची आपण स्थानिक वेळ मानतो. स्थानिक वेळेचा अर्थ काय की सूर्य खमध्यानी आल्यानंतर घड्याळात दुपारचे बारा वाजलेले आहेत अशी कल्पना करून जेव्हा वेळ लावली जाते तेव्हा त्याला त्या ठिकाणची स्थानिक वेळ असं म्हणतात. तेव्हा त्याला त्या ठिकाणची स्थानिक वेळ असं म्हणतात. पण मग आपण हे आपल्याला माहिती आहे की सूर्य एखाद्या रेखावृत्ताच्या बरोबर समोर येणं किंवा एखाद्या रेखावृत्ताबरोबर सूर्याच्या समोर येणं हे काळ वेळानुसार या ठिकाणी भिन्न असू शकतो. म्हणजे याचाच अर्थ काय की प्रत्येक रेखावृत्तावरची स्थानिक वेळ ही भिन्न भिन्न असते. दोन सलगच्या रेखावृत्तांमध्ये स्थानिक वेळेत चार मिनिटाचा फरक असतो. तर दर पंधरा मिनिटा पंधरा रेखावृत्तानंतर जवळजवळ एक तासाचा फरक पडतो. म्हणजे हा कालमापनातील दोष दूर करण्यासाठी म्हणून देशांनी अशी कल्पना केली की त्या देशाच्या मध्यवर्ती भागातून जाणारं एखाद्या रेखावृत्त आपण निवडायचं आणि त्या रेखावृत्तावरती जी काय स्थानिक वेळ असेल तीच स्थानिक वेळ त्या संपूर्ण देशाची प्रमाण वेळ असेल. भारताच्या बाबतीमध्ये भारताचं अतिपूर्वेकडील ठिकाण आणि अतिपश्चिमेकडील ठिकाण, अतिपूर्वेकडील ठिकाण हे अरुणाचल प्रदेशामध्ये आहे, तर अतिपश्चिमेकडील ठिकाण हे गुजरात राज्यामध्ये आहे. या दोन्ही ठिकाणांच्या वेळेमध्ये जवळजवळ एकशे वीस मिनिटाचा फरक म्हणजे दोन तासाचा फरक असतो. म्हणजे दोन तासानं अरुणाचल प्रदेशातील वेळ, स्थानिक वेळ ही गुजरात राज्याच्या स्थानिक वेळेपेक्षा दोन तासांनी पुढं आहे. मग हा फरक दूर करण्यासाठी म्हणून आपण स्थानिक वेळेसाठी आपल्या देशातील साडेब्याऐंशी अंश रेखावृत्त जे आहे, जे अलाहाबाद या शहरावरून किंवा प्रयागराज या शहरावरून जातं, मिर्झापूरवरून जातं, तर या शहरावरून जाणारं जे रेखावृत्त आहे ते रेखावृत्त साडेब्याऐंशी अंश पूर्व रेखावृत्त ही त्याच्यावरची जी स्थानिक वेळ ती स्थानिक वेळ आपल्या देशाची प्रमाण वेळ आहे. आणि त्यामुळं या दोन तासाचे अंतर जे आहे त्यामध्ये बराच कमी फरक पडलेला आपल्याला दिसतो. आता आपल्याला आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे पहा की साधारणपणे अक्षवृत्त ही जी आहेत ही अक्षवृत्त स्थानिक वेळ आणि प्रमाण वेळ किंवा कालमापनावर परिणाम करत नाहीत. पण पण ज्या देशांचा पूर्वपश्चिम विस्तार जास्त आहे, ज्या देशांचा पूर्वपश्चिम विस्तार जास्त आहे त्या देशांमध्ये हा फरक मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसतो. आणि म्हणून आपल्या असं लक्षात येईल पहा की या आपल्या भारतामध्ये ही प्रमाण वेळ ही एकच मानलेली आपण एक रेखावृत्त मानलेली आहे. तर ब्राझीलमध्ये आपल्याला चार प्रमाण वेळा पाहायला मिळतात, चार वेगळ्या सेक्शन्स या ठिकाणी आपला टाईम झोन हे आपल्या इथे दिसतात. तर यू एस एमध्ये आपल्याला पाच टाईम झोन आहेत, रशियामध्ये आपल्याला सात टाईम झोन आहेत. म्हणजे रशियाचा पूर्व पश्चिम विस्तार हा खूप जास्त असल्यामुळं रशियामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात वेळेमध्ये फरक पडलेला आपल्याला दिसतो. म्हणून आपल्याला असं लक्षात पहा की ज्या देशाचा पूर्व पश्चिम विस्तार जास्त त्या देशामध्ये प्रमाण वेळा या जास्त असतात. Canada, Australia, Russia, या देशांमध्ये एकापेक्षा जास्त प्रमाण वेळा पाहायला मिळतात आणि म्हणून प्रमाण वेळ आणि स्थानिक वेळ या कालमापनाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे, ते समजणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यापेक्षा आणखी एक मोठा फरक पडतो तो म्हणजे वारांमध्ये आणि वेळेमध्ये फरक पडतो. त्याचा भाग आपण पुढच्या तासाला पाहू. धन्यवाद.